हाय मित्रांनो, हाय भावानो, तुमचा welcome आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तुम्ही बघतायत सकाळचे वाजले पाच, पाच वाजून आठ मिनटं झाले. आता मी चालले मंदिरामध्ये. हे बघा, माझ्या पायामध्ये चप्पल पण नाही आहे. मी मंदिरात जात आहे दर्शन करायला. सगळे जातात. हे बघा, अंधार भरपूर आहे. इथं एकच लाईट होती, तिथं मी व्हिडिओ काढते. पुढे गेल्यावर मी काढेन. पाच वाजून आठ मिनटं झाले मित्रांनो. कसं आहे ना, पहिलं कसं होतं माहिती आहे का? पहिले म्हणजे मी मी लहान असायचे ना, तर मी नऊ दिवसाचे उपवास करायचे. नऊ दिवसाचे उपवास करायचे. सकाळच्या चारला जायचे, नाही तर पाचला जायचे. आणि तिथून असे चालतच जायचे, चालतच यायचे. आणि तिथून पुढे घरी आल्याच्या नंतर मी शाळेत जायचे. पहिलेचे दिवस आठवतात ना. आता म्हणलं चला, गेल्या वर्षी पण गेले होते, पण असे म्हणजे काय सात आठ वाजले असेल. पण हा प्रेड आहे ना, हा प्रेडमध्ये सध्याला आता पाच वाजून आठ मिनटं झाले मित्रांनो. चला पुढे मंदिरात गेल्यावर दाखवते. असं असतं ना मित्रांनो, पहिलं असतं बघा, पहिल्याच्या दिवस आठवतात आपण, म्हणजे जे पहिलं केलेलं असतं ते नंतर करतो आपण, ते पहिल्याच्या दिवस आठवतात. किती सुनसान आहे ना. कोणतरी दिसतं का तुम्हाला? दिसतं कोणीतरी? ते तरी पण ना गाडीवर जातात लोक. मी बघितलं दोघा तिघा जणाला, ते गेले गाडीवर. आता काय जणी गेले असतील बघा, तिथं पण भरपूर गर्दी आहे. सध्याला आम्ही आलो वराळदेवीच्या तलावापाशी. हा तलाव आहे. त्या बाजूनं जाऊ का या बाजूनं जाऊ? चला तुम्हाला तलाव दाखवते, पाणी त्याचं पण लोकेशन बघून घ्या तुम्ही. बरं वाटतंय जरा. चहा घेतला मी, नाश्ता वगैरे नाही, कारण का माझं डोकं जास्त दुखन म्हणून चहा घेतलाय. वराळदेवीचं तलाव आहे. काय लोक जातात दर्शन करून, पण अंधाराचं काय दिसत नाहीये. आहे जरा मंदिरामध्ये पण गर्दी आहे. हे बघा तलाव, पाणी, आमच्या वराळदेवी यायचं तलाव. चला पुढे गेल्यावर दाखवते बॅकग्राऊंड काय ते. एवढं भारी वाटतंय ना, इथं फुलं पडतात. हा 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 माझ्या अंगात फुलं पडताय बघा मंदिरापाशी. हे बघा इथे फुले आहेत सगळे. एवढा भारी वास येतो ना याचा, छान वास येतो. भारी आहे, भारी आहे. लोकेशन एक नंबर वाटलं. माझं स्वागत केला देवीनं, बस मी आले, माझ्या संग स्वागत केलं. छान आहे. इथे सगळे फुले फुले आहेत. सकाळ सकाळ पडले माझ्या अंगावर, छान वाटलं मला. मी आले ना, आता एक पण नाही फुल पडला. चला आलं मंदिर आलं, वराळदेवी माताचं मंदिर आलं, आमच्या आईचं मंदिर आलं. गर्दी बघा, गर्दी आहे ना, गर्दी.
उठ ग वराळ देवी, वेळ झाली तुझी आरतीची. आलं बघा मंदिर. हा, खरंच असे फुलं पडले ना मी आल्याच्या नंतर. आता काय सांगू तुम्हाला. घ्यायला चालू पूजाचं ताट. सचिन दादा एक ताट द्या, चांगलं द्या, वटीचं ताट द्या मला. फायनली चांगलं दर्शन झालंय आमचं, भारी दर्शन झाले. पण एक मिस्टेक झाली, एक खटकलं मला, एक डोक्यामध्ये बसलं. चला आता इथं जे लोक आहेत त्यांना एक क्वेश्चन विचारते मी, बघू माझा सवाल काय, माझ्या तर मनामध्ये खटकलं. बघू आता बघू आता काय काय नाही. जाऊन विचारू, लेकराला पण माहितीच असतं, लेकरं मला त्याचा उत्तर देतील, पुढचं तुम्हाला माहिती पडेल काय ते. बेटा मैं आपसे एक बात पूछ सकती हूँ क्या? आ, आ, मतलब आ, मतलब आ, गणेश जी का जो मुंडवन है, जो शिव जी ने क्यों कटवाया था?
शिव जी को नहीं पता था कि बेटा,
हाँ, शिव जी ने क्यों कटवाया था, मतलब गणपति, हाँ बेटे का, हाँ क्यों क्यों ऐसा किया था उसने?
शिव जी को नहीं पता कि गणेश जी उसका बेटा है।
तो क्यों, मतलब क्यों ऐसा, मतलब क्या, मतलब गणेश जी को ऐसा क्या करना पड़ा, मतलब आड़े आना पड़ा उनको ऐसा, मतलब वो क्यों रोक रहे थे उनको, अ, मतलब शिव जी को क्यों रोक रहे थे?
पार्वती जी है, पार्वती जी ने ना नहाने के लिए गई थी ना, तो किसको नहीं आने के लिए बोले, तो गणपति को नहीं पता था उसका पापा को, इसलिए नहीं।
हाँ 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 ठीक है, हाँ हाँ ठीक है, चलेगा, बराबर. फायनली ये बात झाली, फायनली ये सांगतं. मी त्यांना क्वेश्चन विचारते काय काय नाही. त्याला एक सवाल विचारते मी त्यांना. आ, मराठी आहे का हिंदी आहे? मराठी का हिंदी? आ, ठीक आहे, मी हिंदीमधून बोलते. आ, आ, म्हणजे सॉरी मी तुम्हाला विचारते, गलत विचारते, पण मला त्याचं तुम्ही आन्सर देता मला असं वाटतंय. पण ऐका ना, अ, शिवजीने म्हणजे अ, गणपतीचं मुंडन का केलं होतं? म्हणजे त्याचा गळा का कापला होता?
कारण काय,
आंघोळ करायला गेली, बराबर. हा
तो गणपतीला बॉडी तो राक्षस झाला.
हा हा बराबर. मग एका पंडितला अधिकार नाही एका देवीचे कपडे चेंज करायला. एक एका पंडितला अधिकार नाही. हे मला नाही, मला खटकतं, हे मला नाही बरं वाटत, म्हणून मी याच्यावर जरा विचार येते. तुम्हाला विचारलं, thank you so much. Thank you दादा. चला, क्वेश्चन हाच भेटला. मग तुम्ही पुढचा विचार करा ना. फायनली मी लेकराला विचारलं, त्याचा अर्थ त्यांना कळाला काय काय नाही. पण फायनली असं आहे ना, पंडित म्हणजे पंडित आहे ना, ते एका देवीचे कपडे नाही चेंज करू शकत. हे मला खटकली बात, मला खटकली, मला बरं नाही वाटलं. म्हणून हे मी कसं तरी म्हणजे अनफील मला झालेलं आहे, तरी पण मला खटकलं. म्हणून मी तिथं क्वेश्चन विचारलं लेकराला की शिवजीनं म्हणजे गणेशजीचं मुंडून ज म्हणजे जे काय असन ते पार्वती तेव्हा आंघोळीला गेली होती, त्याचं रक्षण केलं होतं त्यांनी. म्हणून शिवजीला पण गणपतीला पण होतं माहिती की माझे पप्पा आहेत म्हणून, असंच काहीतरी वडील आहेत म्हणून. पण ते झाल्याच्या नंतर हे मला जरा खटकलं. एक पंडित ना एका देवीचे ना कपडे नाही चेंज करू शकत, त्याला अधिकार आहे सजवायला, पूजा करायला, आरती करायला, हे सगळं काय करायला कारवे. पण एक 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 देवीचे कपडे ना तो ना चेंज करू शकत. माइंडमध्ये घ्या बायकांना, तुम्ही पण जरा त्याच्या सवाल त्याच्यावरतून पण तुम्ही सवाल विचारा, उचला सवाल पण उचलू शकता तुम्ही, असं काही नाही आहे. पण हे मला ना मी थोडंसं थोडंसं तिथं जरा हे केलं, पण तिथं एक पण लेडीज नव्हती. तुम्ही माझ्या युट्यूबवर पण बघू शकता, तिथं एक पण लेडीज नव्हती, दोन जेंट्सच होते तिथे. पण बघू हार हार याच्यामध्ये, हार देवळामध्ये, हार मंदिरामध्ये पंडितच असतो, बाया का नसतात. ठीक आहे, काय प्रॉब्लेम काय अडचणी असतात, ते पण काही सहा दिवस सात दिवस नाही राहू शकत. पण या अधिकार कोणालाच नाही, समजलं? कारण का शिवजी शिवजीने शिवजीनं पण हे आता काय ते पुढचं तुम्हाला पण आता तुम्ही अनुभव घ्या त्याचा, मी काहीच बोलू शकत नाही. आणि फायनली राहिली बात, समजलं? मी तर मी तर त्याच्यावर आवाज उचलणार उचलणार काय महिलाला पण सांगणार. आता तिथं पण मी लेकरांना विचारलं, लेकराला विचारलं, लेकरांनी पण सांगितलं त्याचा आन्सर तुम्हाला भेटेल माझ्या युट्यूबमध्ये. चला पुढचं बघू. दर्शन तर झालेलं आहे, चांगलं दर्शन झालं, मस्त वाटलं, अनुभव वाटला. पण हेच माझ्या डोक्यामध्ये तिथल्या तिथं मी पूजा करत होते, तिथल्या तिथं माझ्या डोक्यामध्ये बसलं. पण हे नाही व्हायला पाहिजे, नाही गलत आहे, तर गलत झालेलं आहे. आता काय करणार, सगळी देवीची कृपा आहे. आता दर्शन चांगलं गजे आलं द्या.
माझं दर्शन झालेलं आहे. मी आता चालले खाली, काहीतरी माझ्या म्हणजे असं म्हणजे काहीतरी बघायला चालले खाली, काहीतरी आहे. तर मूड माझा अपसेट झाला. मला वाटलं चला आजचा दिवस माझा चांगला जाईल, पण हा हा बघून ना माझा एकदम मला गलत झालं, एकदम माझं मला फील नाही वेगळं झालं. आता वाटतं माझा दुपारचा दिवस बरा नाही जाणार. चला पुढं बघू अजून कसा दिवस जातो माझा आजचा तरी. गेली तर काहीच नाहीये. गजरे आहेत, गजरे आहेत माझ्याकडं, फुल पण घेतलं मी, गजरे पण घेतले. तर फायनली इथं काहीच नाही खेळायसारखा. लोक येतात जातात. आता चालले मी माझ्या घरच्या रस्त्याला चालले मी. क्वेश्चन आता मी दोघा लेकरांना पण विचारलं आणि तिथं ते मुले होते मी त्यांना पण विचारलं. मी बऱ्याच जणाला विचारलं पण कोणी मला आन्सर नाही दिला. मग मी तिथं म्हणजे म्हणजे मी विचारलं काय जणाला, आन्सर कुणाचंच काय नाही, जे आहे ते. मग तुम्ही ते विचार करा ना. फायनली मी अर्ध्या रस्त्यामध्ये आलेली आहे. बघू शकताय तुम्ही, सकाळचे वाजले सहा वाजल्यात. लोक दिसतात, लोक पण चालतात, असं नाहीत नाही चालत, चालतात. दिवसभर एकाच माइंडमध्ये फिरणार. आता विचार केला होता मंदिरात आले चांगला दिवस जाईल, चांगले विचार येतील, काय काय होणार. आता तसं काहीच नाही. दिवसभर एकच बात दिमागामध्ये घुमेल माझ्या, हे काय, हे काय होते, हे का असे करतात, हे कशाला करतात, यांनी नाही केलं पाहिजे हे सगळं, त्यांना खूप समजायला पाहिजे. पंडित आहेत ते लोक, या अधिकार कुणालाच नाहीये. त्यांचं काम काय, सेवा करा तुम्ही, देवळामध्ये आरती करा, पूजा करा, हे तुमचे कामं नाही आहेत. पण यांना कोण सांगणार, कोण याच्यावर आवाज करणार? हा, हे गलत आहे ना, गलतला गलत बोलू शकतायत आपण. फायनली मी घरापाशी आलेली आहे. आता वाजलेले आहे साडेसहा. ब्लॉग माझा इथवरच राहणार आहे मित्रांनो. काहीतरी आवाज उचला, कसं वाटतंय तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. मला तर बरं नाही वाटत हे सगळे विशेष, तुम्हाला कसं वाटतंय? चला, देवीची आज तिसरी माळ आहे. आज ब्लू कलर आहे देवीचा, ब्लू आहे. मी थोडासा रेड पण मिक्स आहे माझ्या ह्याच्यामध्ये, ब्लू पण आहे. चला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मेसेजमध्ये सांगा काय काय नाही. बाय, हॅपी नवरात्र सगळ्यांना.